काय रे आरो, एवढा वेळ लागतो?
काय अहो मोबाईल पाहत होतो.
मोबाईल पाहतो. पहिला देवपूजा करायची ना भाऊ.
तुम्ही केली?
हा मग लाव अगरबत्ती, लाव उदुंबराला. इथे एक तुळशीला लावा. पटकन लवकर उठायचं, थंडी गारठ्याचं झोपूनच राहत होतो नऊ वाजेपर्यंत.
थंडीची एवढी राहत इथं.
हां चला आता मध्ये लाव, मंदिरामध्ये लाव अगरबत्ती. अगरबत्ती विजली का?
हा.
पेटून घे बरं ती, पेटून घे व्यवस्थित. पेटवली का? दिवा चालू आहे ना?
हा.
ओवाळून घे देवाला.
दुर्वा.
हा बस बस, काळं होतंय मंदिर, काळं होतं, जास्त धूळ नाही होऊन द्यायचा. सगळ्या देवांना ओवाळलं. व्यवस्थित लाव. हां पाय पडला का व्यवस्थित? व्यवस्थित पाय पड. बुद्धी दे म्हणावं मला. हा
बाबा बाप्पा गंध कुठे आहे? वाटत नाहीये.
त्याच्या खाली पाय ना, हात घातले ना तू त्या चौरंगा खाली तिथं पाय ना.
पिवळा हा लावू का हा लावू?
केशर गंध लाव आपला.
केशरी.
हम्म
हे बघ गंध.
हम्म लाव, कोरडाच लाव, असा वल्ला नको करू, पाणी लागलं.
सांडला खाली.
भरून घे त्या वाटेमध्ये, नुसतं नासाडाच काम करीत होतो. वाटेमध्ये घे भरून.
तिकडं लावायचे. जास्त पडला हो गंध.
हा जाऊ, चल लाव डोक्याला लाव, कपाळाला लाव.
पाणी नाही, पाणीच
नाही नाही असंच लाव कोरडा. हा वर चल, काय होत नाही.
असं लवकर हाताला.
हा बरोबर बरोबर. चला आता शाळेच्या खिडक्या उघडत आल्या, तुला शाळेत जायचंय, वेळ होतो परत. गुढीचं आवरलंय. हां पाय पड एकदा आणि चाल. देवा मला बुद्धी दे, सांग ना देवाला.
देवा मला बुद्धी दे.
हां बुंदी नाही बरं का, बुद्धी. नाही तर म्हणशील कायची बुंदी. हां
काय ग मम्मी, काय करते इकडं?
अरे दीदीला वेण्या बांधून दिल्या, आता गेली बघायला आरशामध्ये. आता परत सोडून परत बांध त्याच्या वेण्या.
तुला पण थंडी वाजली काय? उन्हात बसली तू
हा ना, सकाळची लय थंडी.
आहे ना?
हम्म.
उठायलाच नऊ साडेनऊ वाजू राहिले तुम्हाला. लय आळशी होऊ राहिले बघ तुम्ही दिवसभर, दिवसेंदिवस.
मग एवढी सकाळ सकाळी एवढी थंडी राहते, कोण उठणार एवढं गारव्याचं?
थंडी धरून चालेल का आता? हां हरवला अजून डाबा करायचा आहे. हां
डबा न्यायचा आरव?
हा.
काय न्यायचं डब्यात?
भाजी पोळी काय दुसरं? काल डब्याला वडापाव दिला होता खरे अरे? हा भाजी पोळी द्यायची त्याला, टीचर कागद आहे त्याची.
त्याची रोज एक डिमांड राहते, कधी इडली दे, कधी आलूचे पराठे दे, कधी ते डाळीचे डोसे नाही काय ते ते दे.
हा
काल वडापाव दिला.
कधी समोसा देऊ का आज तुला? का रे
नाही, कढी समोसा नाही, आज पावडा.
पाववडा काल दिला होता ना, वडापाव होता काल, वडापाव होता, आज पाववडा मागवतो व्हायला ना.
वडापाव होता तो, पावडा दुसरा.
हा
मग उद्या कढी समोसा.
पप्पाला सांग आणायला. हे काय लावलंय काळ्या चेहऱ्याला? का
चांगला घशीत नाही काही नाही, आंघोळ व्यवस्थित करीत नाही, किती काळा झालाय तू.
काळा आता लावलं वाटतं त्यांनी, देवापाशी लावलं काय काळं?
हा
दीदी कुठे हो? दीदीला बोलून नाही म्हणा, आवरलं का तवायला मला डबा करायला बिलगायला.
वय बरं अर्पिताला बोल ना.
तुमचं काय चाललंय सकाळचं?
अगं माझं सगळं झाडझूड झाली, मंदिर देवपूजा झाली. हा
जाडजूड
मग मंदिर पूर्ण झाडलं पुसलं, हा देवपूजा केली.
हा मंदिराची ना.
तू तर अजून जागेवरच आहे.
थंडी वाजू राहिली, हा पाय किती गार पडले तरी.
तुझी अजून आंघोळ व्हायची वाटतं.
नाही झाली आंघोळ. पारशी दिसत आहे का?
मला नाही वाटत झाली, मला नाही वाटत झाली म्हणून.
पारशी दिसत आहे तुम्हाला?
हा
एवढी नटून थटून बसले म्हणे पारशी दिसत आहे.
आरशामध्ये तोंड पाय नीट.
झोप नाही झाली हो.
असं का?
<laughs> रात्री मोबाईल पाहत बसले ना.
रात्री झोपताना मोबाईल, सकाळी उठल्या उठल्या मोबाईल. अरे मोबाईलने फार वाटोळं केलं ना
कोणाचं?
लोकांचं.
<laughs> मा नाही केलं नाही.
नाही ना?
काय रे आरव, मम्मीने का बरं बोलवलंय? माझ्या वेळेला तर घालून झालंय ना आता.
मम्मीने बोलावलंय तुला.
ए आवरलं नाही का अजून?
काय ग मम्मी? आवरलं ना, पाण्याची बॉटल भरायची राहिली.
इंडी कुठे?
काय माहिती, तूच ठेवला, तो आणला होता ना बाजारातून.
वर घेऊन ये, वर ड्रॉवर मध्ये असेल तिकडं.
ड्रॉवर मध्ये नाही.
आणि आता आरवला डबा बनवायचा आहे मला. काय बनवू सांग डब्याला?
पावडा.
नाही.
तिचं पोट नाही भरत पावाड्याने. काल वडापावने पोट नाही भरलं तिचं.
अगं मम्मी, तुम्हाला एवढं भारी भारी देते डब्याला, मैत्रिणी मला खाऊनच नाही देते.
खरंच
हा, तू आता एक काम कर, कारल्याची भाजी दे डब्याला.
म्हणजे पूर्ण डबा तुला खायला भेटेल असं?
कारलं. हा, मी मैत्रिणीचे डब्बे खायला
चल मग आता आरव आज कारल्याची भाजी खाया.
हा.
चल आली उतारी पडशी. चल चल.
काय करते ते इकडे? काय करते तू?
फुलं तोडू राहिले रे.
मम्मीने तुला बोलावलंय.
हे बघ किती मोठं फुल आलंय बघ. इकडं पाय, किती मोठं फुल आलंय का.
मी आधी पाहिले.
तोडू का?
नको मोठं नको, छोट तोड.
का बरं रे?
छोट तोड, मी आलो थांब वरती.
नको आरो पडशील. तुम्ही काय करू राहिले इकडं?
हो.
फुलं तोड राहिलं.
अरे तुम्हाला शाळेत जायला टाइम हो राहिलाय.
मला नाही होते मला.
ते दीदीची मैत्रीण आली तिला बोलवायला.
मी चालले
खाली उतर आरो, त्याच्यात गुले राहते, कपडे खराब होते.
होय, मी अटकली.
अरे गुले राहते, खाली उतर.
हा.
काटे आहे तिथं,
अरे
गुले राहते बरं, अंगाचे आग होईल. उतर.
उतर खाली.
चल मम्मी बोलू राहिली बाय.
चल.
चला.
चला.
किती मोठं फुल होत ना.
हम्म. मी पहिल्यांदा पाहिले एवढं मोठं फुल.
ऐ, तुला काही लाजबीज आहे का नाही?
काय?
हा पोर दारात येऊन उभी राहिली, तू अजून आवरला नाही काही? हा वेणा बांधली, फुल तोडायला गेली खुशाल. ही रिबनी कोण बांधीन? बस खाली.
कुशल त्या काट्यावर चढली होती तिथं, मोकर काटे धुळे आंघोळ केल्यावर जाऊ राहिले तिथं, कपडे खराब होतील, गुले झाडावर.
अरे गुले अंगावर पडल्यावर किती उचकेन तुला माहिती आहे का? परत आंघोळीला जायला लागल.
तो मैत्रिणी बोलव ना घरामध्ये. ये ना दीदी, ये ना,
ती बिचारी
अर्पिता आवरलं का? चल ना.
ये ना, बस ना दीदी, बस दोन मिनिटं बस, राहू दे काही नाही, बस.
राहू दे आता, काय काढी ती बुट्ट थोड्यासाठी.
आवरलं का? पटकन आवर, साडे दहा वाजले.
बरोबरची पोर्शन करून करून आली.
दीदी तू कुठं राहते?
हा
मी चाटोरी रोडला राहते.
ए बाय चाटरीवरून आली तिथं शाळा तुला एवढे एवढे दोन मिनिटावर तरी तुझं आवरलेलं नाही अजून.
लयनीची तिची राध आहे ही. लवकर आवरतच नाही.
लवकर आरवाय आवरायचं अर्पिता.
काय बरं ती पटापट आवरून आली, मी घरच्या घरी आवरत नाही.
अय गणपती तुझं आवरलंय ना?
हा.
मग घे ना दप्तर तुझं, खिडक्या उघडले.
पाय आता फुल बरोबर आहे का? हे कुठे लावायचं का टीचरला द्यायचे?
हा चाल ठीक.
नाही, असंच घेऊन चालू आता.
ए देवाला वाय मग वय मंदिरात जाऊन.
नाही ग, मी ना हे फुलं वैला चिटकवल आणि डिझाईन बनवल.
मम्मी अय बाय बाय, मी चालू शाळेत.
फोटो काय झालं? अरे
उठला ना वट.
फुटला कसं काय फुटला? चावला असेल तो.
नाही, काल शाळेत आरामाने झाली ती.
हा का, चांगला मारामारी करायला जातोय.
अहो केवढा ओट करून ठेवला,
हम्म
केवढा ओट करून ठेवला बा.
पाय ना आता तू. बरं जा आरो, शाळा भरली त्याची, जाऊ दे त्याला.
फुल काय लावलं का नाही? बाय पाय कोण पडत
बाय. कोणीच नाही.
आलीचे बरं पायच नाही पडती.
हिचे झाले का वेण्या बांधून?
हा
घे कुठे दप्तर घे.
हा, आता मी चालले.
हा घे दप्तरान जाय.
आता मी मम्मीच्या पाया पडून चालले.
हा कधीच नाही पडत, आज पडून राहिली बरं का बोलल्या.
हम्म.
तू पडते का घरी पाया?
हो, पटकन तुम्ही.
तुझं किती वाजता आवरून होतं दररोज?
दहा वाजता.
हा
दहा वाजता आवरून होतो.
पाय हिचं साडे दहा वाजले तरी आवरलं नाही.
घर जवळ असले असंच राहत.
हा, मग चल आता.
जा घेऊन.
चांगला अभ्यास करा.
हा चल बाय मम्मी.
हा.
बुट सुट्टी असले दोन ठेवायचे कुठे?
धुतले होते पण हाय तसेच होत्या ग्राउंड मध्ये गेल्यावर.
हा का? कपडा तरी मारायचे त्याला, स्वच्छ ठेवायची, व्यवस्थित वाटले पाहिजे.
अरे सॉक्स घालायचे.
सॉक्स घालायचे विसरली. काय खरं नाही रे कुठे तुझं.
ए अर्पिता, ही मनी पाळून ठेवली, हिला घेऊन जा शाळेमध्ये. हा, सारखी गागत राहते माझ्या भोवताली. काम करू का याच्या पाहत बसू.
तिला शाळेत घेऊन जायला तिला शाळेत घेऊन जायला तिला बोलता नाही येत ना आपल्यासारखं.
हम्म. पाय ग व्यवस्थित कशी म्हणे आमची.
चल चल, शाळेत येते, शाळेत येते तुला, शाळेत येते.
जा घेऊन तिला. तिला ने आणि एबीसीडी शिकव चांगलं.
हां, शाळेत येते, येते का मानू?
हा,
येते का?
दप्तरात जागा आहे का?
हा, आहे ना.
देऊ का टाकून एक साईडला?
येते का?
तिचा दप्तर फाडून ठेवेल आणि तो दप्तरात हागली होती तर काय करशील?
हळून ते
इतका घाण वास येईल.
धुवायला लागेल.
मी कशाला धू? मी थोडी म्हटले होते तुला माझं
मनी कोणाची?
म्हणे कोणाची?
मनी कोणाची?
म्हणे माझी, पण मी तुला थोडी म्हटले होते का तू घे म्हणून.
बरं चला जाऊ दे त्यांना, टाइम झालाय, गेट बंद व्हायच्या आत, जाऊ दे त्यांना.
तो दप्तरात नाही. बरं, शाळा भरली बरं का. तू आज लय उशीर झालाय.
बाय बाय मनू, बाय.
जा घेऊन जा.
नाही ग, म्हणून बाय.
बाय मानू.
बाय.